काय हिरवीन कुठे गेली? अय जेवायला वाढ चल.
काय म्हणले?
अगं काय नाही, जेवायला वाढ म्हणलं. मला वाटलं बाप्पा बहिरी बहिरीच झाली तू.
अ तुम्हाला शेवटचं सांगत्या, सारखं सारखं माझ्या बापावर जाऊ नका.
अगं बाई, तू अख्खी तुझ्या बापावर गेली, मी अजून तुझ्या बापावर कशाला जाऊ? हा
काय म्हणले परत बोला.
काय नाही म्हणलं, दोन तीन दिवसांनी जाऊ आपण तुझ्या बापाकडं. तर जेवायला वाढ ना आता, चल ना, मला भूक लागली बाई.
आज काही स्वयंपाक केलेला नाहीये, वाऱ्याकडे तोंड करायचं आणि हवा पिऊन जगायचं इथून पुढं.
म्हणजे तू आता मला जेवायला देणार नाही? बघा रे बघा कशी बायको भेटली मला. अरे बघा रे, नवऱ्याला उपाशी मारणारी बायको रे बाबू.
तुम्ही काही म्हणा, तुम्हाला आज जेवायला मिळणार नाही.
अगं पण कमून काय झाले तुला?
हो, इथं दोन दोन लेकरं झालेत तरी काम धंदा करायचा पत्ता नाही या माणसाचा.
अय दोन दोन लेकरच नको सांगू मला, मी लय बेकार माणूस आहे, तुला आत्ताच सांगतो.
तेच तेच उशिरा कळलं मला. तुम्ही एवढे बेकार असता हे आधी कळलं असतं ना, लग्नच केलं नसतं बाई मी तुमच्या संग.
म्हणजे तू आता मला जेवायला देणार नाही का?
नाही देणार,
म्हणजे तू आता मला जेवायला देणारच नाही?
नाही देणार,
म्हणजे तू आता मला जेवायला देणारच नाही?
नाही देणार,
अय तुला शेवटचं विचारतो, तू आता मला जेवायला देणार आहे का नाही देणार आहे?
नाही देणार. सांगितलं कळतं का?
अयो, मला नाही जेवायचं.
दहा दहा वेळा तेच विचारताय.
अयो
क्लिप फेकून आणली बायकोनी, हिच्यासाठी नवस केलता माय बापन. ओ बाळासाहेब, लय देवासारखे भेटले, गरीबाकडे लक्ष द्या जरा.
अरे काय गरीबाकडे लक्ष द्या, डोकं नका खाऊ राव तुम्ही.
आता डोकंच खायची पाळी येणार आहे, सकाळपासून उपाशी आहे मी.
मी बी उपाशी आहे राव, जेवायलाच नाही दिलं बायकोनी, तांबे फेकून आणलाय मागितल्यावर.
कस काय जेवायला नाही दिलं? आता कस करायचं?
काहीतरी बघावं लागेल आता.
हम्म, माझी सोय झाली बरं का, मी जातो एक ठिकाणी, तुम्ही तुमचं बघा. हा बघा तुमचं काय करायचं ते.
आईला ह्याची सोय कुठं झाली राव?
<laughs> काय नाही, ते आपलं मी रस्त्याने चाललो होतो, जाता जाता आपलं सुगंधाचं घर दिसलं म्हणून आपलं.
हा. मला पण चकवा लागला बहुतेक. मी एकीकडे चाललो होतो आणि दुसरीकडे आलो.
हा ना, जा मग आता तुला जिकडं जायचं ना तिकडं जा.
हा ना,
हा
तू पण जा ना रस्त्याने चालला तिकडे जा ना तू पण.
मग मी जाईन ना.
जा जा जा.
<laughs>
परत चकवा लागला बहुतेक.
मला पण.
बाळ्या तुला माहितीये कोणाकडे आला आणि मला माहितीये.
हा आईला कळलं होय तुला काय राव.
हा चल.
सुगंधा,
ए बाबांनो, अजून स्वयंपाक नाही झाला, पुढचं घर गाठा.
अगं मी आहे गणप्या.
मी पण आहे बाळ्या.
अरे देवा, तुम्ही दोघं?
तुला वाटलं तुला वाटलं आम्ही कोण येत?
सॉरी सॉरी, गैरसमज झाला. बरं सांगा, काय काम काढलं?
<laughs> काय नाही, भूक लागली होती, जेवायला आलो, बाकी काय.
काय?
बघ जेवायला भूक लागली, बायकांनी जेवायला नाही दिलं, घराबाहेर काढलं, मला तर ताटलीच फेकून आणली.
मला तांब्या फेकून आणलाय.
हो का?
है ना.
मी ओळखते ना तुमच्या बायकांना चांगलं. नक्कीच तुम्ही दोघांनी काहीतरी कुटाणा केला असेल, त्याशिवाय त्या अशा वागायच्या नाहीत.
बा आम्ही काय नाही केलंय, तू सांग भाऊ काय म्हणल्यात.
माझी बायको मला म्हणली काहीतरी काम धंदे करा, नाही तर जेवायलाच द्यायची नाही म्हणली.
हा
आणि तुमची?
माझी तीच म्हणली, दुसरं काय म्हणली, एवढं वय झालंय तरी काम धंदा नाही म्हणली.
बरोबरच म्हटल्या त्या दोघी पण. अहो काहीतरी काम धंदे करा की, काय चुकलं त्यांचं? मी काय म्हणते, मी पण तुम्हाला दोघांना तेच सांगणार होते. अहो काहीतरी काम धंदे करा, कुठपर्यंत हिंडत बसणार गावात? हा, नुसती आपली याची टोपी त्याच्या डोक्यावर आणि त्याची टोपी याच्या डोक्यावर. काम धंदे करा काहीतरी. हा
मला वाटलं तू तरी आमच्या साईडनी बोलशील, काय खरं नाही.
नुसतं वाटलं. चला निघा धंद्याला.
चला चल चल चल. संजय,
धवड वाचलं.
संजय म्हणल्यामुळे झालं असेल तर. संजय राव पैसटलं काय पळाय बाबा. अरे
आले सकाळ सकाळ बोंबलत. स्वतः सुधरायचं नाही, दुसऱ्याला सुधरू द्यायचं नाही. नवरा माझा काही कामाला लागला लगेच लागला यांच्या पोटात दुखायला.
गणप्या, मला वाटायचं सुगंधा माझी रे.
काय म्हणला?
आपली आपली.
हा मग ठीक आहे.
अरे कशाच ठीक आहे, कुणी कोणाचं नसतं रे गणप्या, कुणी कोणाचं नसतं रे.
माझा तर माणुसकीवरचा विश्वासच उडालाय. कोणी नाही रे कोणाचं, शेवटी एकट्यानी जायचं.
गप आहे, कुत्रे वळल्यावानी वाटत आहे ते. आईला काहीतरी डोकं लावावं लागन रे गणप्या आपल्याला.
आय डोकं लावीत. हे घुसली
कोण कुठं कसं
आयडिया डोक्यात घुसली.
काय
शशी, हा शशी ये. <laughs> बस बसा बसा बसा.
हो गणपतराव, काय झालं
मला सांग शशी, लय कुचमल्यावाने दिसतो, काही टेन्शन आहे का तुला?
आता? म्हणजे काय सांगावं राव.
सांग बाबा काहीतरी आता काय.
हा
अरे म्हणजे आता पस्तीस झालो मी, तरी लग्न जुळाला राव. म्हणजे नोकरी बी आहे, चांगली शेती बी आहे, पण तरी होत नाही राव काही.
मला एक सांग, तुला काय वाटतं बा, कशामुळे तुझं लग्न होत नसेल?
हा गणपतराव, नशीब आपलं, दुसरं काय म्हणायचं आता.
अरे नशिबाची भोगबीक काय नसतात, नशीब लय चांगलं आहे तुझं.
हा
हा
मग
मग अहो बाळासाहेब, आज थोडीच आहे. नशीब जर चांगलं असतं तर एवढे स्थळ येऊन काहीतरी झालं असतं का नाही माझं? कुणाला तरी मी आवडला असतो.
याचा अर्थ तुझ्या डोक्यावर आहे, डोक्यावर.
हा हा
डोक्यावर डोक्यावर काय गडबड आहे?
घरी जाऊन आरशात बघ एकदा, मग कळेल तुला.
हा हा
आरशात हो
आलं का डोक्यात? अरे मी तरी पावडर फक्त इथे लावतो, तुला इथपर्यंत लावावं लागत असेल. अरे तोच गोळे, टेन्शन घेऊ नको, आपल्याकडे का औषध आहे.
औषध आहे चालेल. अरे काय बघा राव मग काहीतरी. हा
एकदम गॅरंटी औषधी, एकदम गॅरंटी, गेलेलं सगळं परत येतं
हा
केस येणार म्हणजे.
एकदम.
शंभर टक्के ना.
अरे वा, हा
पण विषय कसा आहे, ते औषध आहे ना अमेरिकेहून मागावं लागणार आहे, थोडं खर्चाचं काम आहे.
अमेरिकन. हो गणपतराव, पैशाचं टेन्शन नका घेऊ, वाटतं ते करा खर्च, पण केस आले पाहिजे बरं का.
हा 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 काही विषय नाही, येणार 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 शंभर. आणि तू एक पुण्याचं काम कर आता, गावात जा आणि जेवढे टकळू पोरं दिसते ना सगळ्यांना सांग गणपतरावकडे एक औषध आहे, त्या औषधाने केस परत येणार, मग तू पुण्य लागन तुला.
काय अहो, ते नका टेन्शन घेऊ, ते करतो मी सगळं.
हा
पैशाचं टेन्शन घेऊ नका, माणसाचं टेन्शन घेऊ नका, इतके टाकले आहेत आपल्याकडे, टेन्शन नका घेऊ, येतो मी, चला.
<laughs> हा चल चल. झालं का?
ए गाईबाने त्याला अमेरिकेवरनं औषध म्हणला, आहेत का पैसे आपल्याकडे? काय तू
तुला काय करायचंय बाळू, ऐक, तो फक्त हाला हा करायचं, लय मावारलं रान हाणायचं नाही. माया संग चल, तू विश्वास आहे की नाही मायावर?
म्हणजे आता
तू चल राव, म्हणजे न म्हणजे चल.
चल चल.
आमच्या मागून बोलणाऱ्यांना एकच सांगतो, तुम्ही आमच्या मागून किती पण बोला, राहणार तर तुम्ही आमच्या मागच येत. लावा ताकद.
अरे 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 बंटी, अरे मला काय चाललंय हे? हा, मी सदैव पाहत असतो तू असेच काहीतरी व्हिडिओ बनवत असतो. अरे बाळा, काहीतरी कामधंद्याचं पाहा.
काम तर मन नाही लागत मास्तर.
म्हणजे?
मास्तर, मी तुमचा विद्यार्थी होतो, मग कॉलेजला गेलो, आता फार तीसचा झालोय.
हो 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 हो. हो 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 हो. हो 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 हो.
माझं पण लग्न व्हायना आणि तुमचं पण लग्न व्हायना.
हो ना हो ना हो ना.
मग ती तसले व्हिडिओ बघण्यापेक्षा हे असले व्हिडिओ केलेले बरे, तेवढाच आपला टाइमपास.
यासाठीच यासाठीच जर तू शाळेमध्ये असताना जर अभ्यास केला असता ना तर ही अशी वेळ आली नसती. अरे बाळा, तुला सांगतो, मी लहान असताना शाळेमध्ये प्रचंड असा अभ्यास करायचो आणि माझी साथ द्यायला कुलांगेबाई होत्या. कुलांगेबाई आणि मी रात्रभर अ- अ- अभ्यास करायचो, अभ्यास करायचो.
वा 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 वा, याला म्हणायचं मास्तर आणि याला म्हणायचं विद्यार्थी.
हम्म, हम्म.
मग काय चाललंय बंटी शेठ?
काय नाही, आपले मोटिवेशनल व्हिडिओ बनवत होतो.
ते काय असतं?
ते महत्वाचं आहे का आता? आपलं काम काय आहे? कामासाठी आलो ना आपण. <laughs> मास्तर, मला सांगा, मी जसं तुम्हाला ओळखतोय, तुम्ही गावच्या भल्याचा विचार करता?
हा हा हा. हम्म, हम्म. हो मग प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
गावच्या भल्याचा विचार करतो तर मग आता समाजाचं भलं व्हावं, गावातल्या पोरांचं भलं व्हावं, यासाठी आपण एक नवीन प्रोडक्ट बनवलोय.
असं?
हा
वा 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 वा. अं, नेमकं मला समजू शकेल का ते काय प्रोडक्ट आहे?
पडीक शेत जमिनीवर हिरवगार पीक उगवण असं प्रॉडक्ट आम्ही बनवलंय.
हा
वा, म्हणजे हे शेती संदर्भातलं आहे का ते?
नाही हो मास्तर, शेतीचं नाहीये. हे बघा, गावातले जे तरुण पोर आहेत त्यांना कमी वयात टक्कल पडले, अशा पोरांसाठी आपण औषध बनवलंय.
हा हो.
मग ते औषध डोक्याला लावलं की काही दिवसात पहिल्यासारखे केस उगवणार.
अच्छा, म्हणजे तुम्ही त्याच्यासाठी औषध बनवणार आहात.
हा
ते ते- ते मला कळलं, पण ह्यामध्ये अं, मी काय करू शकतो?
हे नाही करत ते स्पॉन्सरशिप,
हा?
हा.
<laughs> स्पॉन्सरशिप हवी.
अ, माझी स्पॉन्सरशिप हवी आहे.
हा
अ, गावाचा जर विकास होणार असेल, समाजाचा जर फायदा होणार असेल, तर मी तुम्हाला स्पॉन्सरशिप काय, माझा हा देह द्यायला सुद्धा तयार आहे.
हा द्या नको, स्पॉन्सरशिप द्या.
म्हणजे
<laughs> तुला म्हणलं होतं ना मास्तर मोठ्या मनाचं आहे लय.
लय लय.
हा बंटी शेठ, तुमची पण मदत लागेल आम्हाला.
माझी कसली मदत बाबा?
आता ते आहे ना, तुझ्या व्हिडिओ मध्ये या प्रॉडक्टची ऍडव्हर्टाईज करायची, म्हणजे सगळ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचन आणि लय लोक येतील मग आपल्याकडं.
हा कसं आहे, तुझा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचला ना, अशी दमदार ऍक्टिंग करायची आणि तुम्ही स्पॉन्सर आहेत ना सर, तुम्ही पण त्यात थोडा रोल करायचा, मग तुमची ऍक्टिंग कदाचित तुमच्या कुलांगी बाईपर्यंत पोहोचेल आणि तुमचं कौतुक करते ना त्या.
हे हे- हे- हे माझा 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 फायदा झाला, पण हा माझा गुणी विद्यार्थी, याचा काय फायदा होईल?
हा आहे ना, बंटीनी जर चांगला व्हिडिओ बनवला, चांगली ऍक्टिंग केली, रिस्पॉन्स चांगला, त्याला पोरगी बघू ना आपण.
हा हा हा. खरंच?
मग विषय आहे का?
वा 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 वा. नाही
हा बरं, मग चांगली ऍक्टिंग करायची, चांगला व्हिडिओ बनायचा.
नाही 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 तुम्ही आम्हाला घराघरामध्ये पोहोचवण्याचा प्रबंध केलेला दिसतोय.
हा.
वा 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 वा.
हा.
म्हणजे कुलांगी बैल हा व्हिडिओ पाहतील आणि खूप आनंदी होतील.
हा. हा.
त्यांनाही कळेल की मी समाजासाठी खूप काही करतोय.
हो हो हो.
हो, ह्या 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 गोष्टीवरून आहे ना माझ्यामधला कवी असा जागा झालेला आहे.
शीघ्र.
<laughs> हो म्हणू का?
हा हा.
बटाट्याला इंग्लिशमध्ये म्हणतात पोटॅटो, हिंदीमध्ये म्हणतात आलू.
हा.
बटाट्याला इंग्लिशमध्ये म्हणतात पोटॅटो, हिंदीमध्ये म्हणतात आलू. जो पण कोणी हे तेल वापरेल तो कधीच राहणार नाही टकलू. <laughs>
मास्तरला आली आकलू, कोण नाही राहणार टकलो.
तुम्ही
ऐकलं? हा, बंटी शेठ चांगली ऍक्टिंग करायची, व्हिडिओ बनवायचा, जोर लावायचा, लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. येतो आम्ही, चला.
मैं पहले गंजा था, मेरे सर पर एक भी बाल नहीं था, मेरा वावर एकदम से पड़ीक पड़ गया था, इसलिए मैं बहुत परेशान था. मुझे क्या करावा ये भी समझ में नहीं आता था. एक भी लड़की मुझसे पटती नहीं थी, लेकिन बाला साहेब और गणपत राव ने अमेरिका से औषध दिया, इसलिए मेरे सब बाल धीरे धीरे आने लगे. मेरी पड़ीक जमीन एकदम बागायती हो गई. और ये देखो, एकदम ओरिजिनल है, ओरिजिनल. आप भी ये तेल लगाओ और अपने पुराने बाल वापस लाओ.
आयला जेवण जरा कमीच झालं गाड्या आज. हा ओ वहिनी.
हा भाऊजी.
अहो तुम्हाला कळलं का ते तेल आलंय नवीन?
काय म्हणले?
हो नाही तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, ते आहे ना अ, संजय रावांसाठी.
हा,
संजय रावांना ते तेल आलंय ना गावात डोक्यावरचे केस यायला.
आता या वयात तेल लावून काही केस विकून आम्हाला फुगे घ्यायचेत का?
अहो तसं नाही, ते आपल्या गावातले गणपतराव त्यांनी नवीन तेल आणलंय, त्याच्या डोक्याचे केस येतात परत.
गणपतराव, अहो त्यांचं नाव सुद्धा काढू नका, त्यांच्यामुळे ना माझा नवरा वाया गेला होता.
हा.
आता लागला ना कामाला चांगला, तर शांत राहा जरा.
चालतंय. अहो कसं आहे, तुमच्याच फायद्यासाठी सांगितलं मी. कसं गणपतराव आपल्या गावातले आहेत, तुम्हाला फायदा झाला असता.
तेल लावत गेले ते गणपतराव आणि तेल लावत गेलं तुमचं तेल, सांगायलेत मला.
आईलं.
छान काय चट्टे आले राव हे. हे आजा, हे यार तुझी केस आले का रे? नाही मग? अरे बापरे, काय ना हे थांब, मला पण चट्टे आले तर राव डोक्यावर. थांब थांब, तुला कॉल करतो दोन मिनिट. हा थांब. ए संजय, अरे तुला केस आले का रे? नाही काय सूज आले डोळ्याला? अरे बापरे, आईला मला तर वाटतं ना या गणप्यानी काहीतरी घोळ घातलेला दिसतोय. यांना ना यांना अद्दलच घडावं लागेल. तुम्ही या चौकात, बघतो त्यांच्याकडं. चला जाऊ त्याकडं, चला. हा राव, मला पण खाजी येऊ राहिली राव छायला. गणप्या, अरे हे काय केलं, कसलं तेल दिलं? हे बघ, हे चट्टे आले सगळे.
अरे चट्टे नाही ते.
हा,
अरे मग सगळी अलर्जी झाली ना स्किनला माझ्या.
अरे अलर्जी नाही ती, दोन दोन चार चार केस यायला लागलेत तुम्हाला.
अरे ते आधीचे हे बघ, हे आधीचे केस आहेत आमचे.
अरे नाही शशी, भारी दिसायला लागला तू.
अरे यांनी फसवलं पैसे.
नाही, नाही, नाही.
थांब.
लई यांच्यात किडे पडे सगळ्यांना कोडे, लई कुटाने खोर उग जीवाला घोर. ए लई यांच्यात किडे पडे सगळ्यांना कोडे, लई कुटाने खोर उग जीवाला घोर. जो दिसला जगात फेमस, ये सगळ्यांनी मिळून खावा अस्सल gawran meva मेवा. जिथं तिथं यांचीच हवा अस्सल gawran meva मेवा. gawran meva gawran meva gawran meva gawran meva.
Ram Ram मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला ते खाली कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे काय होईल, एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran meva.